चला तर मंडळी, सकाळच्या नाश्त्याकरिता ना एकदम जाळीदार मऊ लुसलुशीत तोंडात जाताच विरघळणारा जरासुद्धा सोडा इनो न वापरता डोसा बनवायला घेऊयात. यासोबत खाण्याकरिता मी तुमच्यासोबत चटणीची रेसिपी देखील शेअर केली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे जाळीदार डोसे बनवण्याकरिता आपल्याला आदल्या दिवशी काही पूर्वतयारी करून घ्यावी लागणार आहे. त्यासाठी सर्वात जास्त प्रमाणात आपल्याला या ठिकाणी लागणारे तांदूळ, तर कोणत्याही प्रकारचा नवा जुना तांदूळ तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. मी या ठिकाणी रेशनचा तांदूळ घेतीये, साधारणतः मी तीन कप घेतलाय. हा पहिले एक ते दोन पाण्याने स्वच्छ चोळून चोळून धुवून घेऊयात, ज्यामुळे यातील डस्ट धूळ जी काही असेल ना ती व्यवस्थित निघून जाईल. या डोस्यांकरिता ना आपल्याला जरासुद्धा उडीद डाळ वापरण्याची गरज नसते, त्यामुळेच आपले डोसे छान असे जाळीदार मऊ लुसलुशीत होण्याकरिता यामध्ये घालूयात एक कप रेग्युलर खाण्याचे पोहे आणि दोन चमचे मेथ्या, कारण मेथ्या या उष्ण असतात आणि उष्णतेमुळेच ना आपलं पीठ व्यवस्थित आंबणार आहे, फर्मंट होणार आहे. आता या घेतलेल्या साहित्यांच्या दुप्पट प्रमाणामध्ये पाणी घालायचंय, झाकण ठेवायचंय आणि कमीत कमी चार तासाकरिता हे साईडला ठेवून द्यायचंय. चार तासानंतर बघा आपलं संपूर्ण साहित्य अगदी व्यवस्थित असं फुलून वरपर्यंत आलंय. तांदूळ बोटांवर चुरला की तुकडे होत आहेत, याचा अर्थ हे व्यवस्थित भिजलं गेलंय. आता एक मिक्सरचं भांडं घेऊयात आणि जास्त पाणी न जाऊ देता फक्त पोहे तांदूळ जे आहे ना ते या मिक्सरच्या भांड्यात घालायचे आहेत. जर या भांड्यामध्येच आपण एक्स्ट्राचं पाणी घातलं तर घेतलेलं साहित्य व्यवस्थित असं बारीक दळलं जाणार नाही आणि यामुळे आपले डोसे देखील मऊ लुसलुशीत होणार नाही. त्यामुळे तांदूळ मऊसूत व्यवस्थित दळले जाणे खूप गरजेचे आहेत. तर बघा या पद्धतीने गुळगुळीत असं मऊसूत पीठ तयार व्हायला हवं, जरासुद्धा यामध्ये तांदळाची कचकच राहायला नकोय. तयार झालेलं मिश्रण एखाद्या खोलगट भांड्यामध्ये किंवा डब्यामध्ये काढून घेऊयात आणि सेम पद्धतीने उरलेलं संपूर्ण साहित्य मिक्सरला दळून घेऊयात. घेतलेलं संपूर्ण साहित्य आपलं दळून तयार झालेलं आहे. आता हा डब्बा जरा वेळाकरिता साईडला सरकवून देऊ आणि सेम मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप ओल्या नारळाचे काप फिरवून घेऊ. या ओल्या नारळाच्या कापांची ना जी काळी पाट असते ती मी काढून टाकली आहे, पण जर तुम्हाला राहू द्यायची असेल तरी देखील चालणार आहे. ही ओल्या नारळाची पेस्ट वापरल्यामुळे तयार होणारे डोसे आपले मऊ लुसलुशीत तयार होतातच, पण त्याचसोबत मस्त असे पांढरे शुभ्र आणि भरपूर सारे जाळीदार तयार होतात. पेस्ट याच मिश्रणामध्ये घालून दिली. आता हाताने हे एकसारखं व्यवस्थित असं एकाच साईडने छान असं फेटून घेते, मिक्स करून घेते. हवं तर तुम्ही चमच्यानेही फेटून घेऊ शकता. आता डब्याचं झाकण लावूयात आणि रात्रभराकरिता पीठ फर्मंट होण्याकरिता उष्ण जागेवर ठेवून देऊयात.
दुसऱ्या दिवशी सकाळी आता मी हे झाकण खोलून बघतीये तर आपल्या या पिठाला किती मस्त अशी जाळी पडली आहे. तयार झालेलं पीठ पुन्हा एकदा एकाच साईडने छान असं फिरवत मिक्स करून घेऊयात. साधारणतः आपल्या या पिठाची या स्वरूपाची कन्सिस्टन्सी हवी आहे. आता एक छोट्या आकाराचा बाउल घ्यायचा आहे, कारण यातील संपूर्णच मिश्रण मी सध्याला वापरणार नाहीये. तुम्हाला लगेचच संपूर्ण मिश्रण वापरायचं असेल तर हे या पद्धतीने एखाद्या बाउलमध्ये काढण्याची जरासुद्धा गरज नाहीये. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आपलं या ठिकाणी डोस्यांचं मिश्रण तयार झालंय. लगेचच डोसे बनवायला घेऊयात. त्याकरिता एक नॉनस्टिकचा पॅन गॅसवर गरम होण्याकरिता ठेवलाय. तुमच्याकडे नॉनस्टिकचा पॅन नसेल तर साधा रेग्युलरचा लोखंडी किंवा इतरही कोणत्या धातूचा तवा कडकडीत गरम करून घ्यायचा. त्यावर तेल लावायचंय. पुन्हा एकदा थोडासा गरम करून घ्यायचा. नंतर त्यावर थोडंसं पाणी शिंपडून एखाद्या कापडाने पुसून घ्यायचं. छान अशी तेलाची कोटिंग तयार होते आणि यामुळे डोसे तव्याला अजिबात चिकटत नाही. नॉनस्टिकचा तवा असल्यामुळे अगदी जर असं तेल मी पॅनला लावून घेतलेलं होतं. पॅन छान असा कडकडीत गरम झाला की लगेच यावर पळीभर मिश्रण घातलं. आता झाकण ठेवूयात आणि फक्त एखाद्या मिनिटाकरिता वाफ काढून घेऊयात, वरील साईड कोरडी होईपर्यंत. तर बघा काय मस्त जाळी पडलेली आहे. आता या जाळीवर ना थोडंसं तेल सोडायचं, यामुळे आपले डोसे मस्त असे मऊ लुसलुशीत तयार होतील. तेलाऐवजी तुम्ही बटर किंवा मग साजूक तूपही वापरू शकता, खूप मस्त टेस्ट येते. आता मला हे थोडेसे वरच्या साईडने खमंग आवडतात, त्यामुळे मी पलटवून दुसऱ्या साईडने देखील भाजून घेतेय. पण ही दुसरी साईड खरं तर भाजण्याची देखील गरज नसते, तुम्ही तुमच्या चॉईसनुसार हे भाजून घेऊ शकता. तर बघा दुसऱ्या साईडने अगदी हलकेसे मी भाजून घेतलेत. काही सेकंदाकरिता आपला डोसा या ठिकाणी तयार झाला आहे. सेम पद्धतीने उरलेलेही डोसे बनवून घेऊयात. तर बघा फक्त पॅनच्या मधोमध या पद्धतीने मिश्रण टाकायचंय, ते आपोआपच साईडला स्प्रेड होतं, व्यवस्थित असा गोल आकार येतोय. लगेच यावर झाकण ठेवायचंय, गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि वरील साईड कोरडी होईपर्यंत वाट बघायची. बघा या दुसऱ्याही डोस्याला किती मस्त अशी जाळी पडलेली आहे. जर असं वरून तेल टाकते आणि पलटवून दुसऱ्या वरील साईडने अगदी हलकसं भाजून घेते. तर बघा खालच्या साईडने काय मस्त असा रंग आलेला आहे. खरपूस स्पॉन्ज डोसा आपला भाजून तयार झाला आहे. तयार झालेले डोसे तुम्ही टोपल्यामध्ये किंवा एखाद्या जाळीदार भांड्यावर काढून ठेवायचे, ज्यामुळे यातील वाफ निघून जाते आणि मग डोसे मऊ पडत नाही किंवा चिकट होत नाही. लगेचच चटणी कशी बनवायची ते दाखवते. त्याकरिता पुन्हा एकदा छोटंसं मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये अर्धा वाटी ओल्या नारळाचे काप घातले, एक चमचा फुटाण्याचं डाळवं, थोडीशी कोथिंबीर आणि चार हिरव्या मिरच्या घेतल्या आणि अगदी जर असं आलं घेतलंय. दोन चमचे फ्रेश दही देखील घेऊयात, ज्यामुळे आंबटपणा छान येईल.
आंबटपणा बॅलन्स होण्याकरिता दोन चमचे साखर घातली आणि आता चवीनुसार मीठ घालूयात. गरजेनुसार पाणी देखील घालायचे आणि घेतलेलं संपूर्ण साहित्य मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचे. आपली या ठिकाणी झटपट अशी खोबऱ्याची चटणी तयार झाली आहे. तडका देण्याकरिता तडका पॅनमध्ये एक चमचा तेल कडकडीत गरम करून घेतले. त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, चिमूटभर हिंग आणि एक चमचा उडीद डाळ घातली. छान अशी तडतड होईपर्यंत तळून घेऊयात. थोडीशी कढीपत्त्याची पाने देखील घालायची आहे आणि चुरचुरीत फोडणी या चटणीवर घालायची. तयार झालाय चमचमीत दमदमीत मऊ लुसलुशीत डोसा आणि ओल्या नारळाची चटणी. गरमागरम सर्व करायला घेऊयात. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याजवळ त्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.